आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
माण तालुक्यातील जांभुळणी गावात तेरा ऑक्टोबर रोजी बाळकृष्ण जानकर यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. कुटुंबियांचा गंभीर आरोप आहे की ही आत्महत्या खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून झाली आहे. अशोक कोकरे आणि प्रवीण कोकरे हे खाजगी सावकार असून त्यांनी आतापर्यंत अनेकांना फसवले असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. घटनेला तीन दिवस उलटूनही संबंधित सावकारांवर अद्यापही गुन्हा दाखल न झाल्यानं ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. आज जांभुळणी गावातील शेकडो ग्रामस्थ, महिला आणि तरुणांनी म्हसवड पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडलाय. जोपर्यंत खाजगी सावकारांवर गुन्हा नोंद होऊन अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. बाळकृष्ण जानकर यांचा आज सावडणी विधी होणार होता, मात्र ग्रामस्थांनी तो विधी पुढे ढकलत न्याय मिळेपर्यंत लढा देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान पोलिसांनी सांगितले की ठोस पुरावा असल्याशिवाय गुन्हा दाखल करता येणार नाही. मात्र मयताचे कुटुंबीय ठामपणे म्हणत आहेत की आम्ही स्वतः पुरावा आहोत, आम्ही स्वतः साक्षीदार आहोत, आमचं ऐका आणि गुन्हा दाखल करा. दरम्यान खाजगी सावकारांना अटक करतो असे आश्वासन पोलिसांनी दिले. गावकऱ्यांचा आक्रोश, पोलिसांचा थंड प्रतिसाद आणि खाजगी सावकारांच्या दहशतीमुळे जांभुळणी गावात चीड आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज ते चौदा तारखेला आमच्या गावामध्ये एक डेथ झाली, म्हणजे आत्महत्या झाली. ते सावकाराच्या जाचाला कंटाळून वगैरे असं त्याची पार्श्वभूमी आहे त्या प्रकरणाची. तर चौदा तारखेला प्रकरण झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. काही इथं स- म्हणजे ते मैताची खबर वगैरे दिली, ती सगळी प्रोसेस झाली. त्याच्यानंतर पी एम झालं. पी एम ज्या दिवशी झालं त्या दिवशी संध्याकाळी आम्ही सर्वजण इथं आलो होतो. त्या दिवशी आम्हाला इथे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही सगळी कारवाई करतो. अं, मग त्यावेळेस आम्ही इथनं डेड बॉडी घेऊन गेलो. त्याच्यानंतर आज म्हणजे त्याच्यानंतर पंधरा तारीख गेली, आज सोळा तारीख आहे. आणि ज्या दिवशी पी एम झाल्यानंतर आम्ही इथं आलो होतो त्या दिवशी आम्ही एक अर्ज लिहून दिला होता, निवेदन दिलं होतं साहेबांना. त्याच्यामध्ये आम्ही ते ते जे समोरचे आहेत ना त्यांची नावं पण मेन्शन करून दिली होती. पण त्यांना चौदा तारखेला आम्ही दिलं, पंधरा तारीख पूर्ण गेली, आज सोळा तारीख आहे, पण आजपर्यंत त्यांच्याबद्दल काहीही कारवाई झालेली नाही. मग आम्ही आज सकाळी असं ठरवलं की आपण सर्व गावानं मिळून इकडे यायचं. आज बघा तुम्ही पाठ- माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, जवळजवळ आम्ही शंभर दीडशे जण आलोय. तर काही लोक अजून म्हणजे बाहेर आहेत, इथं सावली नाही एवढी त्याच्यामुळं. तर एवढ्या सगळ्याच्या नंतर इथं आल्यानंतर आम्ही आता आतमध्ये गेलो, साहेबांना बोललो की सर आम्हाला डाऊट येतोय, तुम्ही का म्हणजे एवढा वेळ का लागतोय प्रोसेस. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की टाइम लागेल वगैरे, आम्हाला सगळे पुरावे गोळा करायचे आहेत वगैरे. ठीक आहे, जी काही प्रोसेस असेल ते, पण त्याच्यामध्ये गती यावी एवढी आमची अपेक्षा आहे.
आणि गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. आजपर्यंत गुन्हा नोंद झाला नाही. जे आरोपी आहेत ते मोकाट फिरतायत आणि जे पीडित कुटुंब आहे ते दुःखाच्या म्हणजे त्यांच्यावर दुःखाचा कहर झालाय. त्यांना एक म्हणजे आता जे झालंय ते झालं, जे म्हणजे आता ह्याचा भाऊ वडील गेला तो पाठीमागे नाही येऊ शकत, पण जर गुन्हेगारांना जर शिक्षा झाली तर यांच्या आत्म्याला थोडीफार शांती लागू शकते. किंवा जे ज्यांनी स्वतःच्या जीवाला कंटाळून त्यांनी जीव देऊन टाक म्हणजे आत्महत्या केली या लोकांच्या त्रासाला कंटाळून, तर त्यांना पण म्हणजे कसं वाटत असेल की बाबा आपले मारेकरी अजून म्हणजे ते तेच माने मारेकरी आहेत, कारण त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली म्हणजे तेच मारेकरी आहेत. मग आम्ही आता म्हणजे आता ते गुन्हा वगैरे नोंद झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही इथं, इथंच आम्ही बसून राहू.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.